भावाविषयी, पीक विम्याविषयी, परंतु या शेतकऱ्याला या महाराष्ट्राच्या ईडी सीबीआयचं असलेलं सरकार, गद्दारांच्या सरकारच्या काळामध्ये बिल्डरांकडून रिव्हॉल्वर लावलं जातं आणि राज्याच्या मंत्र्यांना याची माहिती नाही. मला हे महाराष्ट्रासाठी दुर्दैवी आहे आणि या शेतकरी राजासाठी, बळीराजासाठी दुर्दैवी आहे. आता शेतकऱ्याला धमक्या आणि रिव्हॉल्वर लावल्या जातात, अशा प्रकारची स्थिती या राज्यात निर्माण झालेली आहे. या अधिवेशनामध्ये अशा प्रकारचे सगळे विषय, जे सरकारची बेमुरवतखोरी, सरकारची दादागिरी, या सगळ्या विषयात निश्चित महाविकास आघाडी आवाज उठवणार आहे. या अधिवेशनामध्ये निश्चित जे जे झालं, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला जनतेनं त्यांची जागा दाखवलेली आहे. मला वाटतं हे अधिवेशन या सरकारचं एक बाय बाय अधिवेशन आणि काल उद्धवजी म्हटले तसं हे निरोपाचं अधिवेशन असेल. या सरकारला जनता आता या अधिवेशनाच्या नंतर येणाऱ्या निवडणुकीत बाय बाय करणार आहे, कारण त्यांचं कर्तृत्व असंच आहे की शेतकऱ्यांना रिव्हॉल्वर दाखवणे, महिलांवर अन्याय करणे, तरुण मुलं परीक्षांची तयारी करतात त्याचे पेपर फोडणे, अशा प्रकारचं कार्य, महान कार्य हे सरकार सध्या करतंय आणि म्हणून यांना हे निरोपाचं अधिवेशन, बाय बाय Mahayuti सरकार अशा प्रकारचे अधिवेशन ठरणार आहे.